आणि आता बातम्या सविस्तर पाहूया. शिंदे गटाचे आमदार प्रकाश सुर्वे यांना मराठीपेक्षा हिंदी जास्त लाडकी झाली आहे. ती इतकी लाडकी झाली आहे की भावनेच्या भरात त्यांनी मराठी आई मरो पण उत्तर भारतीय मावशी जगो अशी वल्गना केली आहे. नेमकं निवडणुका जवळ आल्यानंतर शिंदेच्या आमदारांचं उत्तर भारतीयांवरचं प्रेम उफाळून का येत आहे, पाहूया त्या संदर्भातला एक रिपोर्ट.
कि मराठी मेरी मातृभूमि मेरी माँ है, तो उत्तर भारत मेरी मौसी है.
माय मरो पण मावशी जगो अशी मराठीतील म्हण आहे. पण शिंदे गटाचे आमदार प्रकाश सुर्वे यांनी या म्हणीत आपल्या सोयीनं राजकीय बदल करून घेतलाय. मराठी माय मरो पण उत्तर भारतीय मावशी जगो असं म्हणत प्रकाश सुर्वे मराठी आईच्याच जीवावर उठले आणि मराठी आईच्या मरणाची वाट पाहणार आहेत. ते उत्तर भारतीय मावशीची काळजी का घेतायत, तर फक्त आणि फक्त आगामी महापालिका निवडणुकांसाठी.
एक बार बोलता हूँ, उत्तर मेरी, मैं कहना चाहता हूँ कि मराठी मेरी मातृभूमि मेरी माँ है, तो उत्तर भारत मेरी मौसी है. और एक बार माँ मर गई तो चलेगा, लेकिन मौसी मरना नहीं चाहिए, क्योंकि मौसी ज्यादा प्यार करती है. तो माँ से ज्यादा प्यार आपने मुझे दिया है, तो यही प्यार मेरे साथियों के लिए भी बरकरार रखो, यही मैं कहूंगा और मेरे दो शब्द खत्म करूंगा.
मुंबई महापालिका निवडणुकीची चाहूल लागल्यापासूनच मराठी विरुद्ध हिंदी हा वाद आता चर्चेत आलाय. त्यातच मतदार यादीतल्या घोळावरून मुंबईचं राजकारण आता चांगलंच तापलंय. भरीस भर म्हणून प्रकाश सुर्वे यांनी विरोधकांच्या हाती आयतं कोलीतच दिलाय. मतांसाठी लाचारी करणं कितपत योग्य आहे असा सवाल आता विरोधक विचारताय.
किती लाचार वक्तव्य केलंय मला.
नाही, माफी मागितली, पण माफी मागणं.
माफी मागितली म्हणजे आई मरू दे पण मावशी नाही, आणि आई म्हणजे मराठी माणसं आणि मावशी म्हणजे उत्तर भारतीय, हेच म्हणणं होतं ना मला वाटतं त्या.
बरोबर.
तर अतिशय लाजिरवाणी आणि लाचार गोष्ट एका आमदारांनी असं वक्तव्य करणं.
प्रतिक्रिया काय म्हणते?
पहिले ते शिवसेनेचे कमांडर होते, आता मला वाटतं लाचार सेनेचे कमांडर झाले. मतांच्या लाचारीसाठी केलेलं स्टेटमेंट आहे आणि या लाचारांना मराठी माणूस येणाऱ्या निवडणुकीत धडा शिकवेल.
आतापर्यंत मराठी अस्मिता हा मुंबई महापालिकेच्या निवडणुकांचा प्रमुख मुद्दा राहिला, पण गेल्या काही वर्षात परिस्थिती बदलताना दिसतेय. मुंबईत मराठी भाषिकांची संख्या मोठ्या प्रमाणात घटली आहे. मराठी भाषिकांनी मुंबई सोडून उपनगरांकडे स्थलांतर केलंय. मुंबईतला उत्तर भारतीय आणि गुजराती मतांचा टक्काही चांगलाच वाढलाय. त्यामुळे आता फक्त मराठी मुद्दा लावून धरणं कोणत्याही राजकीय पक्षासाठी सोयीचं नाही. म्हणून प्रकाश सुर्वेंनी ओघाच्या भरात उत्तर भारतीय मतदारांचं कौतुक केलंय. पण कौतुक करताना मराठीला परकं करण्याची अक्षम्य चूक त्यांच्याकडून घडली. अखेर चूक लक्षात आल्यानंतर त्यांनी या प्रकरणावर पडदा टाकण्याचाही प्रयत्न केलाय.
आमची माय माऊली आहे आणि अनावधानाने माझ्या तोंडात कुठला शब्द गेला असेल त्याची मी हात जोडून माफी मागतो. कुणाच्या भावना दुखावल्या गेल्या असेल त्याची मी दिलगिरी व्यक्त करतो.
विशेष म्हणजे उदय सामंत देखील प्रकाश सुर्वे यांच्या मदतीला धावून आले. एखादा शब्द चुकीने गेला तर राजकीय पोळी भाजण्याची गरज नाही असं सामंतांनी म्हटलंय.
त्यांनी स्वतःच्या वक्तव्यातनं हे सांगितलेलं आहे की मराठीच आमची आई आहे, मराठी आमची मातृभाषा आहे, ती मायबोली आहे. अनावधानानं एखादं वाक्य जर तोंडातनं गेलं असेल त्याच्याबद्दल त्यांनी दिलगिरी देखील व्यक्त केलेली आहे. परंतु मराठीवर विश्वासच नाही, मराठीवर प्रेम नाही, अशा पद्धतीनं मनसे जे काही नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतोय त्याच्यामध्ये काही तथ्य नाही.
अर्थात उदय सामंतांचंही मत अगदी योग्य आहे. एखाद्या वेळेस मराठीचा अपमान झाला तर लगेच राजकारण करण्याची गरज नाही, पण एकाच पक्षातल्या एकाच विचारधारेच्या माणसांनी सतत अशा चुका केल्या असतील तर? आता शिंदे गटाचेच आमदार प्रताप सरनाईकांचं वक्तव्य ऐकूया.
अंदर में एंट्री किया तो मेरे मुंह से ऑटोमेटिक हिंदी लैंग्वेज चालू हो जाती है, क्योंकि मराठी से हिंदी तक गुजरना कुछ बड़ी बात नहीं है. जिसे मराठी आती है उसे हिंदी आती ही आती है और जिसे हिंदी आती है उसको मराठी भी आती है.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय खरा, पण महायुतीचं हिंदी भाषेचं प्रेमही उफाळून येताना दिसतंय. त्यामुळे येत्या काही दिवसात अजून कुणीतरी हिंदी प्रेमाचे गोडवे गायले तर विशेष वाटायला नको. Bureau report, NDTV Marathi.